नानांच्या राजाभर गाडी पळवली. गट आणि सेमी चांगल्या पद्धतीने काढला, सुट्टा काढला.
राजासोबत पळाला.
नाना काय, नाना लय दिलदार माणूस आहे.
बर, काय काय बोलणं झालं नानांचं?
आताच फोन आला होता नाना, मजा चेष्टेनं पवन फोन केला, नाना शिपूट चावलंय विठ्ठल नाना तुमच्या गाडीत बॉल बाद देतो, म्हणजे एक मजेशीर.
बर,
तर नाना म्हणले डिस्काव करील. आता कुठं मथुर एक प्रकारे त्यांचा मुलगाच आहे राहुलबाईंचा, आणि त्या मुलाप्रमाणे त्याला जपतात. आणि एका बापलेकाची बे भेटच लांबली होती. आता खऱ्या अर्थानं आज ती भेट होईल, कारण रात्री राहुलबाई माझ्या माहितीनुसार बारा एक वाजेपर्यंत निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त होते. की या बकासूर बैलानं या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर सबंध जगामध्ये वेड लावले. कारण त्या बैलाविषयी असणारं प्रेम म्हणजे बैल कोणती व्यवसाय, पण एक विशिष्ट प्रेम त्या बकासूरने मिळवले. त्या बैलाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन एका देवाप्रमाणे, म्हणजे देवासारखं त्या बैलाकडे पाहिलं जातं. वैचारिक वाद झाले, पण नक्कीच बनसोडे सर रणजित चांगला माणूस आहे, प्रेमाना माणूस आहे, पण वैचारिक वाद होत असतात. काही वाद झाले, थोडंसं तीन चार दिवस अजून फोन केला नाही, बोलण्याची इच्छा खूप आहे त्यांना पण आहे मला पण, पण वाईट वाटतं.
मुलाखत बघून फोन येईल सरांचा.
पण नक्कीच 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 रणजित सर खूप चांगला माणूस आहे आणि आठ तारखेच्या त्यांच्या गावच्या मैदानात त्यांच्याच घरी जेवायला जायचं आहे.
बर, काय म्हणताय आज अं, आपला सर्जा अं, आज पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतलाय सर्जाने, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार नमस्कार. गटाला हार झाली होती जावेदबाईंचा सर्जा आणि आपला सर्जा पळाला होता. काही कारणास्तव गाडीला स्पीड लागलं नाही, जुळाली नाही गाडी व्यवस्थित. मग त्याच्यानंतर परत एम एम नानांच्या राजाभर गाडी पळवली. गट आणि सेमी चांगल्या पद्धतीने काढला, सुट्टा काढला, छान वाटतंय, गुलाला गाडी पात्र झाली.
ही पवन दादाची जी गाडी आहे ती एक प्रकारे लकी आहे मला म्हणावं लागेल, काय सांगाल?
नक्की नक्कीच पवन दादा म्हटलाच होता ज्यावेळेस एम एम नानाच्या राजावर पायरा केला केला कारण पवन दादाच म्हटला याच गा बैलावर पायरा करा, म्हटलं तुमच्याच नियोजनात पळवा आज. मग त्यांना एम एम नानांना फोन केला, नाना पण त्यांच्या शब्दांना लगेच नानांनी मान दिला आणि आजचा गुलालचा खरा मानकरी असेल तर पवन आहे.
एक प्रकारे कुठेतरी अनुभवाचा फायदा होतो असं, म्हणजे तु- तुम्हाला आता बैलगाडी क्षेत्राचा म्हणजे कमी अनुभव आहे तसं पवन दादा म्हटलं तर म्हणजे पवन दादा झाला, सागर दादा झाला, म्हणजे बरेचसे अनुभव, विठ्ठल नाना झाले, बरेचसे अनुभव आहेत या माणसांना, त्याबद्दल काय सांगा, म्हणजे त्याचा कुठं तर फायदा होतो.
नक्कीच नक्कीच, कारण कारण पवन दादा नक्कीच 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 या नक्कीच नक्कीच मी आता या क्षेत्रात नौकाच आहे, सहा सात महिने झालं या क्षेत्रात आलोय. आणि पवन दादा असेल, विठ्ठल नाना असेल, खूप जुनी अनुभवी आहेत, यांच्याकडे हिंदकेसरी दावणीची बैल होऊन गेलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांना अनुभव चांगलाच आहे. आणि ज्यावेळेस आपण या अनुभवी लोकांच्या सानिध्यात असतो त्यावेळेस आपलं कुठंतरी चांगलंच होत असतं. कारण पवन दादाचा आवडता बैल आहे सुंदर, सर्जा त्यांना हवा तेवढा आवडत नाही, मात्र त्यांचा आवडता बैल आहे सुंदर. पण आज सर्जाचं त्यांनी नियोजन केलं, चांगलं केलं, छान वाटलं.
बर, I am M नानांच्या राजासोबत पळाला.
नाना काय, नाना लय दिलदार माणूस आहे.
बर, काय काय बोलणं झालं नानांचं?
आताच फोन आला होता नाना, मजा चेष्टेनं पवन फोन केला, नाना शिपूट चावलंय अं, विठ्ठल नानानं तुमच्या गाडीत बॉल बाद देतो म्हणजे एक मजेशीर.
बर,
तर नाना म्हणले डिस्काव करील, आता कुठं ते सांगत नाही इथं. तर नाना खूप कॉमेडी माणूस आहे, मस्त आहे, मजेशीर आहे.
बर, अं, अशा प्रकारे चर्चा झाली नानांची.
तर नक्कीच
अं, सर, अं, मथुर आपला काल पण एक सुंदर सोबत अं, खूप सुंदररित्या पाहिला, आपण बघितलं असेल बोरची फायनल, तर काय सांगाल त्याबद्दल? पुढं परत एकदा आता नाही म्हटलं तर सलग तिसरी हॅट्रिक झाली मथुरची गुलाल.
नक्की नक्कीच नक्कीच मथुरला करावं एवढं कौतुक कमीच आहे, कारण बैल आजारातून उठला आणि सलग तीन मैदानात गुलालात राहिला.
अं,
खऱ्या अर्थानं मालकासाठी पळाला बैल. ज्या दिवशी पहिला गुलाल पाऱ्याच्या मैदानात, पाऱ्याच म्हणतोय, विंगच्या मैदानात आपण घेतला, तिथंच त्या दिवशी राहुलबाईंना आमच्या जामीन मिळाला.
विंगच्या माहिती
आणि खऱ्या अर्थानं मालकाच्या नावासाठी हा बैल पळतोय. मुंबईमध्ये सर राहुलबाईंचं नाव त्यानं एका अशा शिखरावर नेऊन ठेवलंय की तो इतिहास मोडणं मला वाटत नाही कोणा रेगाबाळचं काम नाही, कारण तीन वर्ष अपराजित योद्धा म्हणून याच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्याच पद्धतीनं पळतोय. आज आजारातून बरा झालाय आणि पुन्हा एकदा आता पुन्हा मुंबई गाजवण्यासाठी सज्ज झालाय.
वैभव दादाची काल मुलाखत घेतलेली, वैभव दादा म्हणाला मुंबईला रवाना झालाय मथुर, तर अं, बिनजोड खेळणार नाहीये आता सध्या वैभव दादा म्हणाला, तर काय नेमकं काय तुम्हाला काय कळालंय?
नक्कीच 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 कारण राहुलबाई काय अडचणीत असल्यामुळे राहुलबाईंची आणि मथुरची भेट चाळीस पंचेचाळीस दिवस लांबली होती.
भेट नव्हती.
मथुर एक प्रकारे त्यांचा मुलगाच आहे राहुलबाईंचा आणि त्या मुलाप्रमाणे त्याला जपतात आणि एका बापलेकाची बे भेटच लांबली होती. आता खऱ्या अर्थानं आज ती भेट होईल, कारण रात्री राहुलबाई माझ्या माहितीनुसार बारा एक वाजेपर्यंत निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त होते. आज त्यांची भेट होईल. खऱ्या अर्थाने तो जो आनंद असेल ज्यावेळेस मथुर समोर येईल आणि राहुल दादा समोर येतील त्यावेळेस तो जो ते ते जे काही क्षण आहेत तर ते क्षण खऱ्या अर्थाने टिपण्यासारखे होतील. मला तर वाटतंय राहुलबाईंच्या डोळ्यात पाणीच येईल, कारण हा बैल खरंच मालकासाठी पळतो आणि मालकाचं नाव रोशन करतोय आणि अजून सुद्धा मालकाचं नाव रोशन करणार आहे याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही.
सर, तुम्ही एकदम सुंदर बोलला आणि अं, खरंच म्हणजे आपलं पाळीव अं, प्राणी जे- ज्याला आपण जपतो लहानपणीपासून, म्हणजे त्याच्यावर प्रेम करतो, आता तुम्ही स्वतः अनुभवताय ते, स्वतः बैलगाडी मालक आहात तुम्ही, तर काय म्हणजे काय ते एक वेगळ्या प्रकारचं नातं निर्माण झालंय त्यांचं, अं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. आता काय आहे की नक्कीच नक्कीच ज्यावेळेस आपण एखाद्या प्राण्यावरती जीव लावतो तर तेवढा जीव तो तुमच्यावर पण लावतो. आता मी थोड्या वेळापूर्वी तुमची मुलाखत घेण्यापूर्वी गौरी नावाची एक छोटीशी मुलगी आहे, तिची मुलाखत घेतली. मी तिला पहिला प्रश्न विचारला की तुझा आवडता बैल कुठला, तर तिनं उत्तर दिलं बकासूर. म्हणजे काय की या बकासूर बैलानं या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर सबंध जगामध्ये वेड लावले. कारण त्या बैलाविषयी असणारं प्रेम म्हणजे बैल कोणती व्यवसाय पण एक विशिष्ट प्रेम त्या बकासूरने मिळवलंय. त्या बैलाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन एका देवाप्रमाणे, म्हणजे देवासारखं त्या बैलाकडे पाहिलं जातं. मी तिला मागाशी म्हटलं पण तू एका देवाचं दर्शन घेऊन आली आहेस. तर अशा पद्धतीनं लोक या प्राण्यांकडे आता देव म्हणून पाहू लागलेले आहेत.
म्हणजे अं, एक प्रकारे तेहतीस कोटी देवता आपण म्हणतो देशी गाईच्या पोटामध्ये असतात.
नक्कीच नक्की नक्कीच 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 कारण नंदीचा अवतार एक प्रकारे आणि आपण प्राण्यांना, कोणताही प्राणी असो, एक देवाच्या उपमेप्रमाणेच करत असतो आणि त्या पद्धतीने त्यांचा पालन पोषण करतो, देखभाल करतो. नक्कीच आपण त्यांच्यावर जीव लावल्यावर ते आपल्याला जीव लावतातच आणि म्हणूनच हे क्षेत्र आता एका वेगळ्या उंचीवर चाललंय. कारण बंदीच्या अगोदर पण हे क्षेत्र तेवढंच चर्चेत होतं, मात्र जशी बंदी उठली आहे तसं हे क्षेत्र थोडंसं ग्लोबल झालं आहे आणि अजून लांबपर्यंत पोहोचलंय.
मला काय म्हणायचंय, आ- आता ग्लोबल झालंय मान्य आहे, पण त्यामध्ये कुठं तर डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
हा,
म्हणजे I P L जसं झालं, परत फुटबॉलच्या लीग झाल्या, सगळं झालंय, तर असं कुठं तरी स्टेडियम झालं बाबा, फ्रँचायझी प्रत्येक बैलाचे लिलाव होतील, म्हणजे अं, ठराविक मालकांना बाबा एवढ्या एवढ्या सीझन साठी आमच्या टीम कडून पळवा, असं कुठल्या तरी काहीतरी ग्लॅमर रूप येऊ शकतं या क्षेत्रात.
सगळं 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 म्हणणं बरोबर आहे. हळूहळू त्याही नक्कीच नक्कीच. कारण मी मध्यंतरी आढळराव पाटील यांची एक मुलाखत पाहत होतो. त्या मुलाखतीमध्ये त्यांना सांगितलं की मला हे क्षेत्र एक ग्लोबल करायचंय, व्यावसायिक करायचंय आणि अशा पद्धतीनं तुम्हाला नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये हे क्षेत्र एका वेगळ्या उंचीवर दिसेल. जसा महाराष्ट्राचा राज्य खेळ कबड्डी आहे, तो कबड्डी खेळ आता प्रो कबड्डीच्या माध्यमातून एका वेगळ्या उंचीवर गेलाय, तशीच ही बैलगाडी शर्यत नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये एका साता समुद्रापलीकडे जाईल, एका वेगळ्या दिशेनं जाईल आणि ते दिवस नक्कीच लवकर येतील आणि आपण त्या सोनेरी दिवसांचे साक्षीदार असू.
अं, आता ते लॉबीचा निकालाचा आपण प्रॉब्लेम बघतोय, तर काय नेमकं एक्झॅक्टली कमिटीने काय केलं पाहिजे?
नक्कीच नक्कीच.
कारण सकाळी तुम्ही स्वतःहून स्वतःला वाटत होतं की बाबा लॉबी, कारण काय होतं एकदम घासाघाशी झाली की शेवटी निकाला पण प्रॉब्लेम होतात, कारण दोन अँगल असतात कॅमेराचे, प्रत्येक वेळी काय अँगलनं म्हणजे फ्रंट अँगलनं आपण व्हिडिओ करू शकत नाही, कारण बैल येत असतात.
नाही नाही विषय काय आहे की ज्या शेवटी काय झालंय माहितीये का,
त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे
खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना या संघटनेने काही नियम ठरवून दिलेत. आमचे आदरणीय विलास पैलवान असतील, शेवाळे आबा असतील, मांगडे तात्या असतील, उदयदादा असतील आणि अन्य कोण वरिष्ठ मंडळी असतील, आनंदा पैलवान असतील किंवा जे जे कोण या बैलगाडी संघटनेमध्ये कार्यरत आहेत, त्यांनी एक महाराष्ट्रासाठी एक नियमावली बनवली. त्या नियमावलीला अधीन राहून सर्वत्र शर्यत खेळली पाहिजे. होते काय, गावागणित नियम वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे एक मैदान, एक शर्यत, एक नियम या पद्धतीनं जर हे झालं तर सबंध महाराष्ट्रामध्ये एकच नियमावली झाली तर ती बरी होईल. पण काय होतंय की त्या संघटनेच्या नियमांची सुद्धा पायमल्ली होते, वेगवेगळे नियम होत आहेत. तर माझं असं मत आहे की ती एक गाव एक नियम आणि सगळीकडे सबंध महाराष्ट्रात ते जर झालं एक शर्यत एक नियम, तर खऱ्या अर्थाने एक बैलगाडी क्षेत्राला अजून चांगल्या पद्धतीने शिस्त लागेल.
सर अजून एक प्रश्न विचार, बनसोडे सरांचा आणि कलिंगडाचा काय विषय?
कारण बनसोडे सर माझे परममित्र आहेत. काही कारणास्तव पाऱ्याच्या मैदानामध्ये त्यांची आणि माझी शाब्दिक चकमक झाली आणि थोडंसं वैचारिक वाद झाले, पण नक्कीच बनसोडे सर रणजित चांगला माणूस आहे, प्रेमाना माणूस आहे, पण वैचारिक वाद होत असतात. काही वाद झाले, थोडंसं तीन चार दिवस अजून फोन केला नाही, बोलण्याची इच्छा खूप आहे त्यांना पण आहे मला पण, पण वाईट वाटतं.
मुलाखत बघून फोन येईल सरांचा.
पण नक्कीच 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 रणजित सर खूप चांगला माणूस आहे आणि आठ तारखेच्या त्यांच्या गावच्या मैदानात त्यांच्याच घरी जेवायला जायचं आहे.
बर, पवन दादा पण आहे आपल्यासोबत. पवन दादा काय म्हणतोस, दुपार म्हटली की तुमच्या गाडीचा आसरा सर्वजण घेतात. ताट बघू शकता आपण, ताट वगैरे आणले, सर्व सोय केली.
जरा इथं व्हायचं व्यवस्थित ठीक आहे, सगळी सगळी गोष्ट आहे.
काय सांगाल?
काय नाही, दुपारच्या वेळेत आपलं बसायला फॅन वगैरे आहे, त्यामुळे ते सगळे आपले मित्रच आहे सगळे येणार.
अं, रोज मैदान आहेत, आता दोन दोन तीन तीन ऑर्डर येतात. अं, कुठंतरी एक अं, घरचे अशी म्हणतात का बाबा विश्रांती घेत जा बाळा, असं करत जा तसं, काय काय सांगाल?
लागला
घरची आमची मुलाची गाठ पडती कधीतरी, लवकर जाईल त्यावेळी, नाही तर घरच्यांची आणि आमची गाठ कधी पडतच नाही.
हा, तेच. कारण नाही म्हटलं तर तुम्ही सकाळी मैदानात सातला निघता का?
होय, सकाळी सहालाच निघतो. लांब आम्हाला प्रवास, आमचं गाव कराडपासून पुढे आहे ना जरा, त्यामुळे जरा लवकर जायला लागतं. आणि संध्याकाळी उशीरच होतो नेहमीप्रमाणे,
शेवटी शेवटी फाजील बसली
आणि आणि घरी पोहोचायला तुम्हाला नाही म्हटलं तर अकरा ते बारा वाजता.
अकरा बारा वाजतातच. अकरा बारा कंप्लीट, अकरा तर सहज वाजतात.
परत उद्या दुसऱ्या दिवशी मैदान असेल की लगेच सकाळी उठ- म्हणजे एक प्रकारे माणसाला वाटतंय की पवन दादा काय आहे, गम कसा आहे काय आहे, पण स्ट्रेस काय आहे ते माणसाला माहित.
दुसरं काय उठून रोज शेड्यूल आपलं ठरलेलं त्याचं आहे. बघणारच वाटतं काय आहे काय आहे, पण ते त्याच्या मागचं काय कष्ट आहे ते समजू शकत नाही.
अं,
पाठीमागल्या दोन महिन्यापूर्वी किती मला त्रास झाला, तुम्ही सहन केला किंवा भोगला.
काय काय त्रास झाला दादा? मी असं ऐकलं की वायर वायर वगैरे कट झाले.
आता वायर तोड कट होणे किंवा नेट म्हणजे तांत्रिक अडचणी अचूकपणे काय पण अचानक येत होत्या.
छोट्या दादा परत चाल दुसरी गाडी पाटील
आता ह्याच मैदान ह्याच ठिकाणी ह्याच निमसोड ठिकाणी झालेलं, तिथं नेटच चालत नव्हतं. आणि ह्याच ठिकाणी आज तुम्ही बघू शकताय सकाळपासून एकदाही स्ट्रीमिंग झालेलं नाही, दहा ऐंशीनं चित्र चालतंय.
म्हणजे म्हणजे असं काय नाही की तुम्ही चिंगूटपणा करताय की बाबा दहा ऐंशी ना सोडायचं, चारशे ऐंशी ना सोडायचं, असं काय
म्हणजे काय प्रॉब्लेम होता माझ्या मागे, काय साडेसाती होते. आम्हाला आमचं नाव खराब करण्याची काही इच्छा आहे का?
हा,
आम्हाला जेवढी क्वालिटी तेवढं आम्ही नावासाठीच करतोय ना, जे करतोय ते हा नावासाठी
म्हणजे जिथं नेटवर्क असेल तुम्ही दहा ऐंशी ना सोडताय.
सोडतो सोडतो शंभर टक्के दहा ऐंशी नेट सोडतोय.
लशी गरम झाली असेल तर
पण आता बघताय तुम्ही की ह्याच ठिकाणी ह्याच अड्ड्यावर काही टेक्नॉलॉजी आम्ही नवीन घेतलेली नाही, त्यावेळी प्रॉब्लेम होत होता आणि तिथंच त्याच ठिकाणी आज व्यवस्थित चालतंय.
पवन आपण शिखरावर जात असतो तेव्हा बरीचशी जण खाली ओढायचा प्रयत्न करतात.
बरेचसे ट्राय बी भरपूर ठिकाणी असं झालेलं आहे की माझे फायबर कनेक्शन कट केलेले आहेत, लाईटच्या पिना उपसल्या आहेत, ऑडिओचे वायर कट करतायत, उपसतायत, म्हणजे भरपूर अडचणी, तांत्रिक अडचणी मला आलेल्या आहेत.
काय म्हणजे काय विषय काय असतो
आणि तुम्ही पण बघू शकताय, म्हणजे जी मैदानात लोक होती त्यांना माहिती होती इथं काय प्रॉब्लेम येत होता.
त्या
लाईव्ह बघणाऱ्यांना इथला टेक्निकली इश्यू काय माहित नाही. त्याच्यासाठी एक माझा नवीन नियमावलीत असं मला असं वाटतं की दोन्हीकडच्या चाकुरींना फक्त लॉबी टचला मान्यता दिली पाहिजे. का दिली पाहिजे? आत्ताचा सेमी तुम्ही बघितला, तो काळा बैल भुजला, पब्लिक येतंय, कोण आडवा टावेल टाकतोय किंवा त्या साईडच्या गाड्या, मग कडच्या म्हणजे कडच्या गाडीला लॉबी टचला निकाल हा ठेवलाच पाहिजे असं मला तर वाटतं.
म्हणजे फक्त कडेची गाडी.
हा, फक्त कडच्या मधल्या गाड्यांनी ठेवणं गरजेचं नाही, ते फॉलला फॉल दिलं पाहिजे. पण दोन्ही साईडच्या कडच्या एक वर्ष म्हणजे गेल्या वर्षी पाऱ्याचं मैदान झालं त्या ठिकाणी तो नियम होता, म्हणजे ज्या कडच्या गाड्या पळतील त्यांना लॉबी टचला निकाल देत होते. तसं
सर तुमचं काय म्हणणं आहे यावर?
नाही, तो नाही विषय आहे. कारण काय आहे की संपूर्ण मैदानाला जर बॅरिकेड वगैरे असेल तर कडच्या गाडीला पण काय नको, पण जर तासपलटीला निकाल ठेवला ना, म्हणजे लॉबी टचला निकाल दिला तासपलटीला निकाल नाही दिला तर ते बरं होईल. बघूया काय होईल त्याचं आपण पाहूया.
आज कुठेतरी मनामध्ये असं रखरख वाटत होती, म्हणजे गटाला जरा ही झाली गाडी, पण बैलगाडी मालक म्हणून एक काय अपेक्षा असते हो सर, ज्यावेळेस सकाळी उठता तुम्ही,
वाटतच ना, कारण
टाक पण काय म्हणलं,
ज्यावेळेस अड्डा असतो त्यावेळेस कशा पद्धतीने मानसिक तयारी, सर्जाला आणि सुंदरला आणायची लगबग असते, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच. तुम्हाला आता ख- खोटं तुमच्याशी बोलणार नाही. अं, ज्यावेळेस आपली सर्जा सर्जाची गाडी गटाला पडली त्यावेळेस मी फोन केला होता की सुंदरला भरून आणा. सुंदर भरून येणारच होता, पण पवन म्हटला नको, आपण एम एम नानांच्या गाडीवर पायरा करू, सुंदरला नको. म्हणजे सुंदर भरला होता आणि सुंदर आणि सर्जा परत पाळणार होते, पण पवननं केलं नियोजन, छान छान नियोजन झालं आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली.
सरजी, बैलगाडी इतिहासातलं सर्वात मानाचं मैदान म्हणजे कोरेगावचं मैदान बारा तारखेचं जवळ येते, तर काय काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
केसरीचं मैदान होतं आणि बघू काय होतंय.
नियोजन वगैरे झालेलं आहे?
झालंय झाले नियोजन. दोन्ही दोन्ही पळणार आहे.
सर्जन सुंदर दोन्ही पळणार आहेत,
घरचीच गाडी पळेल एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस अजून.
घरची गाडी पळणार आहे यावेळी एखाद्या वेळेस. बर बर सर, बरेच जणांची इच्छा आहे परत एकदा त्रिकूट पळावं, काय काय सांगाल त्याबद्दल?
ठीक ठीक.
त्रिकूट म्हणजे विठ्ठल नाना, मथुर आणि सर्जा.
काय कसं आहे, इच्छा सगळ्यांची आहे, माझी आहे, नानांची आहे, पुढच्यांची पण इच्छा पाहिजे.
बर,
त्यांची इच्छा असेल, तुमची इच्छा असेल तर पळू.
म्हणजे म- एखाद्या वेळेस इन केस जर अ, मथुर आला घाटावर परत एकदा तर पळू शकते ही जोडी,
ठीक, काही होऊ शकतं, हे बैलगाडी क्षेत्र आहे.
काही होऊ शकते. चालतंय सर.